सोन्याच्या गिन्न्या दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी दोन आरोपी मुद्देमालासह अटक. जामोद येथील सोन्याच्या गिन्न्या प्रकरणी दोन आरोपी मुद्देमालासह अटक, दोन लाख रुपये व दोन मोबाईल जप्त. जळगाव जामोद तालुक्यासह व परिसरात मोठे रॅकेट सक्रिय असून पोलीस रॅकेटचा भांडाफोड. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात नकली सोने, काळी हळद, पांढरे बिबे, मांडूळ साप, सच बोलो सच तोलो, कलंदर कोईन, नगमणी भोपळे व इतर वस्तूची कमी पैशात मिळत असल्याची दलालाकडून बतावणी करून बाहेर जिल्ह्यातील लोकांची फसवणूक करून मारहाण करत लाखो रुपये उकळल्याचा प्रकार कित्येक वर्षापासून परिसरात सुरू आहे. जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यात मोठे रॅकेट सक्रिय असून मोठ्या प्रमाणात दलाल सक्रिय असून यांच्या विरोधात आजपर्यंत कारवाई झाली नव्हती. परंतु प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. घटना दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जामोद चौकीच्या हद्दीत दोघांना सोन्याच्या गिन्न्या कमी पैशात मिळत असल्याची बतावणी करून दोन लाख रुपयाची फसवणूक बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम जामोद येथे घडली असून घटनेची नोंद दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे फिर्याद घेण्यात आली. घटना दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जामोद येथील आरोपी भारत भोसले व इतर दोन आरोपींना नगदी दोन लाख रुपये व दोन मोबाईल या मुद्देमालासह अटक करण्यात आली. घटनेचा कर्तव्यदक्ष अधिकारी यांनी तात्काळ तपास करीत आरोपी जेरबंद केले. जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ करीत रॅकेटचा भांडाफोड करण्यात आला. तसेच जनतेने प्रलोभनाला व अमिषाला बळी पडू नका, अमिषाला बळी पडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करावी असे आवाहन ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या वतीने करण्यात आले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे अ, तक्रार प्राप्त झाली होती की अ, अ, तायडे नावाचे इसम अ, त्यांच्यासोबत अ, अ, दोन लाख अ, रुपये आणि दोन मोबाईल अ, नकली सोनं देण्याच्या इराद्याने घेऊन अ, हिसकावून त्यांची फसवणूक केली अशी पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यावर जे मालठाणा इथे आम्ही रेड केली असता त्याच्यामध्ये दोन आरोपी अ, निष्पन्न केलेले आहे. दोन्ही आरोपीपासून पूर्ण दोन लाख रुपये आणि दोन मोबाईल हा मुद्देमाल रिकवर केलेला आहे. मी जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा कुठल्याही नकली सोने वगैरेच्या आमिषाला बळी पडू नये आणि असं कुणी बळी पडल्यास त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. धन्यवाद.